केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. या योजनेमुळे कमी जागेत कमी पाण्यात जास्तीत जास्त मत्स्य उत्पादन घेण्यासाठी बायोफ्लॉक हे उत्तम तंत्रज्ञान महाराष्ट्रात विकसित होत आहे. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये Anita Desale यांना मध्यम बायोफ्लॉक पंचवीस टाक्यांचा प्रकल्प मंजूर करण्यात आला. प्रकल्प किंमत पंचवीस लाख रुपये, परिमाण संख्या पंचवीस टाक्या, एकूण वितरित अनुदान पंधरा लाख रुपये.
नमस्कार, माझे नाव Anita संजय Desale, राहणार नारसे, दारखेड शिवारात आमचा प्रकल्प उभारलेला आहे. आणि आम्ही या प्रकल्पाचं जी माहिती आहे त्यांना वर्तमानपत्रातून मिळाली. वर्तमानपत्र वाचल्यानंतर ही जाहिरात मग आम्ही धुळे मत्स्य विभागाच्या ऑफिसला जाऊन तिथे अर्ज केला. तो अर्ज आमचा मंजूर झाला. अर्ज मंजूर झाल्यानंतर त्यांनी आम्ही प्रकल्प उभारणी केली. प्रकल्प उभारणी करताना मग आम्हाला त्यांनी जे प्रकल्पासाठी अनुदान लागतं ते त्यांनी आम्हाला पंधरा लाखाचं अनुदान हे टप्प्याटप्प्याने आम्हाला दिलं. टप्प्याने दिलं. मग आम्ही एका टाकीमध्ये दोनशे ते पंचवीस मत्स्यबीज टाकले. एका टाकीमध्ये दोनशे ते तीनशे मत्स्यबीज टाकले. असं ते करून त्याचं आम्ही उत्पादन पंचवीस टाके मिळून चार ते पाच टन उत्पादन आम्हाला मिळाले. त्यासाठी मग त्यांना आम्ही दोन ते तीन लोकांना रोजगार दिला, आम्हाला रोजगार मिळाला. आणि असं जे प्रकल्पासाठी आम्हाला जे काही रोजगार मिळाला, सर्व काही मिळालं, त्यासाठी शासनाचे म्हणा त्यांच्या अनुदानाचा आम्ही त्यांचा धन्यवाद मिळवतो.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे महाराष्ट्रातील मत्स्य व्यावसायिक आत्मनिर्भर होत आहे.